नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तेरा नोव्हेंबर. आज सकाळी लवकर आटपून परिक्रमेचा संकल्प करण्यासाठी नांगर घाटावर गेलो. नांगर घाटावर गुरुजी आलेले होते. त्यांनी संकल्प अतिशय छान पद्धतीने सांगितला. संकल्प उचलला. संकल्प करताना त्या संकल्पामध्ये आपल्या मुलांची, मुलीची, पती पत्नी जे कोणी असतील त्यांची नावं घ्यायची असतात. त्यामुळे संकल्पात तुम्हा सर्वांचीही नावं आलेली आहेत प्राची. अशा पद्धतीने आज संकल्प पूर्ण झाला. संकल्प पूर्ण झाल्यानंतर पुन्हा आम्ही भक्तराज निवासमध्ये आलो, गजानन महाराज संस्थानाच्या. तिथे आमची सगळी तयारी केली आणि अकरा साडे अकराला तिथे आमचा सन्मान केला. त्यांनी आम्हाला सा मला साडी, ओक काकांना धोतर असं सगळं दिलं. गजानन महाराजांचा आशीर्वाद घेतला आणि आम्ही परिक्रमेला सुरुवात केली. परिक्रमा नदीच्या घाटावरनं करायची असंच ठरलं होतं, त्यामुळे नदीच्या घाटावरनं सुरुवात केली. दीड दोन किलोमीटर नदीच्या घाटावर गेल्यानंतर आम्ही मार्कंडेय आश्रमात पोचलो. मार्कंडेय आश्रमात गेल्यावर मार्कंडेय शिलेचं दर्शन घेतलं की ज्याची कथा काल आम्ही ऐकली होती, त्याचं दर्शन घेतलं, नमस्कार केला आणि तिथल्या महंतांनी आम्हाला सांगितलं की नदीच्या घाटावरनं जाण्याचा आग्रह सोडा, कारण पुढचा किनारा जो डोंगर आहे तो खूप निसरडा आहे आणि त्याच्यातनं जर तुम्ही पडला तेवढं सामान घेऊन तर डायरेक्ट नर्मदा नदी नदीर्पणच तुमचं होईल. त्यावेळेला तुम्ही रस्त्यावरनं जा. त्यामुळे पुन्हा आम्ही दीड दोन किलोमीटर बाहेर आलो, ब ओंकारेश्वराच्या बसस्टँडवर आलो आणि तिथून मोरटक्का या पहिल्या टप्प्यावर पोचायचं होतं, ते दहा किलोमीटर होतं. त्यामुळे बस स्टँडपासून परिक्रमेला पुन्हा एकदा सुरुवात झाली आणि थांबत थोडं थोडं अंतराने थांबत, ऊन खूप तापलं होतं कारण बारा वाजून गेलेले होते आणि बस स्टँडवर येईपर्यंत आम्हाला दोन वाजले. दोन वाजता तिथून जे आम्ही निघालो ते संध्याकाळी सात साडेसातला आम्ही मोरटक्क्यात पोचलो. मोरटक्क्यात पुन्हा सद्गुरू सेवा संस्थान या आश्रमात आम्ही उतरलो आहोत. वाटेत आम्ही उन्हाचा काकांना जरा थोडा त्रास झाला, त्यामुळे थांबत थांबत आलो. नाही तर दहा किलोमीटर अंतर म्हणजे तसं फार नाही, पण पाठीवर ओझंही होतं, ऊनही खूप झालेलं होतं, त्यामुळे आम्ही थांबत थांबत आलो. पण आज आम्ही एकदम फ्रेश आहोत. संध्याकाळी पोचल्यावरती लगेच सामान ठेवून हातपाय धुवून आम्हाला त्यांनी पानावरच बसवलं. सुंदर गरम गरम मऊ खिचडी, छान कढी आणि क कढाई म्हणजे शिरा केलेला होता, त्याचं छान पोटभर जेवण झालं आणि रात्री विश्रांती झाली. आता आम्ही पुन्हा फ्रेश झालो आणि आता पुढच्या टप्प्यावरती आम्ही निघतो. आज आम्हाला टोकसर इथे पोचायचं आहे. बघूया कसं काय, ते पण तेरा चौदा किलोमीटरचं अंतर आहे, कसं काय होतं आहे ते बघूया. नर्मदे हर, नर्मदे हर.